ग्रामीण भागातील नागरिकांनी आजार झाल्यास अंधश्रद्धा आणि जादूटोण्यावर विश्वास न ठेवता तातडीने अधिकृत वैद्यकीय उपचार घ्यावेत. यासाठी व्यापक जनजागृती करून जागरूकता करावी. बोगस डॉक्टरांना चाप लावावा, अशा सूचना जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात जादूटोणा विरोधी कायद्याच्या जनजागृती प्रचार व प्रसार कार्यक्रमाच्या अंमलबजावणी संदर्भात जिल्हास्तरीय समितीची आढावा बैठक पंडा यांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुहास गाडे, अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक सत्य साई कार्तिक, सहाय्यक जिल्हाधिकारी रणजित यादव, नमन गोयल, कुशल जैन, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रताप शिंदे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर माधुरी किलनाके, समाज कल्याणाचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर सचिव मडावी यांच्यासह सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभागीय महसूल अधिकारी, तहसीलदार, तालुका आरोग्य अधिकारी उपस्थित होते. S M R news, Gadchiroli.